श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे चिकाचा खरवस. चिकाचा खरवस म्हणजे गाईचा चीक जो निघतो ना, ओरिजिनल ओरिजिनल चिकाचा मी खरवस दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे ओरिजिनल चीक घेतलेला आहे. हा बघा, असा दोन हे दोन पेले घेतलेले आहे, दोन पेले चीक घेतलेला आहे ओरिजिनल. तर एक ग्लास मी साधं दूध घेतलेलं आहे रूम टेम्परेचरवरचं, ते गरम करून थंड झालेलं घेतलेलं आहे. एक बाऊल मी साखर घेतलेली आहे, त्यासाठी वेलची जायफळची पूड घेतलेली आहे, केसर एव्हरेस्टचा केसर घेतलेला आहे मी. आणि आपल्या आवडीप्रमाणे साखर तुम्ही कमी गोड पाहिजे तशी करू शकता. आता सर्वप्रथम आपण या गाईच्या चिकाच्या दुधा दुधामध्ये हे दूध घालून घेऊया. आणि साखर घालून घेऊ आपण. वेलची जायफळची पूड घालूया आणि हे सर्व मिक्स करूया. साखर एकदम वितळेपर्यंत पूर्ण हलव हलवायचं, हे पूर्ण साखर एकदम एकजीव झाली पाहिजे. तोपर्यंत आपण एका साईडला गॅसवरती न पाणी तापत ठेवूया, म्हणजे आपलं चीक चांगला उकळेन, तो चांगला वाफेन. पाणी म्हणजे गरम असतानाच हा चीक ठेवायचा त्याच्यावरती उकडायला. हे बघा, आता आपली साखर एकदम वितळून घेतलेली आहे, एकदम एकदम पूर्ण वितळून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, एक ट्रे घ्यायचा किंवा एखादा डबा घ्या तुम्ही, कुकरमधला असा डबा घ्या तरी चालेल. असा ट्रे घ्यायचा आणि त्या ट्रेमध्ये किंवा डब्यामध्ये हे ओतून घ्यायचं सर्व. आता मी गॅसवरती पाणी पण तापत ठेवलेलं आहे. बघा, आपली साखर आता वितळलेली आहे पूर्ण. आता आपण याच्यात काय करायचं, केसर. आता मी इथे केसर घेतलेलं आहे. हे बघा, मस्त केसरचा वास सुटला आहे, एव्हरेस्टचा केसर आहे हा. अशा अशा काड्या आपण अशा टाकायच्या, असं खूप छान छान दिसेल पण खूप छान आणि टेस्ट पण खूप छान येईल. आता म्हणा केसर टाकून घेतलेला आहे. आता आपण हा वाफवायला ठेवू. हे बघा, आता मी हे टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं, आता मस्त वाफ आली बघा ह्याला. असं गरम पाणी पाहिजे. आता आपण हे ठेवून घेऊया. हा बघा, आता आपण चीक वाफवायला ठेवूया. आतमध्ये मी एक स्टँड टाकलेला आहे. हा बघा, आतमध्ये हा स्टँड ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये असा ठेवायचा मग, आणि याच्यावरती एक असं झाकण ठेवायचं.
आणि त्याच्यावरती पण एक झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लोवरती पंधरा ते वीस मिनटं आपण बाफून घेऊया. पण पंधरा ते वीस मिनिटांनी बघूया. आपण मीडियम टू लोवरती आता बाफवायला ठेवलेलं आहे. मीडियम टू लो गॅसच्या फ्लेमवरती ठेवलेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांनी आपण बघूया. आता आपली वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत, पंचवीस मिनटं झालेली आहेत. आता आपण काढूया. वाफ आलेली मस्त. हे बघा, आता आपण बघूया. गॅस बारीकच आहे. बघा आपला कसा मस्त वरती फुलून आलेला आहे तो, अक्षरशः छान झालेला आपला चीक. बघा तुम्ही बघू शकतात किती सुंदर झालेला आहे बघा एवढा वरती. आता आपण हा चाकू घालून बघूया आपला चीक झालाय का. हा बघा, आता चाकूला काहीच लागलं नाही, म्हणजे आपला चीक परफेक्ट झालेला आहे. आता आपण असंच ठेवूया. आता गॅस बंद करूया आणि आपण ह्या जरा वेळ रूम टेम्परेचरला यायला म्हणजे थंड होऊन द्यायचं जरा, आणि मग बघूया आपण. आणि आता तुम्हाला जर वाटत असेल फ्रीजमध्ये, म्हणजे थंड झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. मस्तपैकी थंड थंड पण खूप छान लागतं. मग त्याच्या आपण वड्या कापून घेऊया. अगोदर मी दाखवलेला इन्स्टंट खरवस, तो इन्स्टंट होता, म्हणजे कामधेनू पॅकेट होतं, ते पावडरचं पॅकेट होतं, कामधेनू पावडरचं पॅकेट, त्याचं ते मी बनवलेला होता इन्स्टंट. तो पण खूप छान झालेला गुळाचा, तो पण तुम्ही बघून घ्या. आता आपण नंतर थोड्या वेळाने थंड झाल्यावर बघू. हे बघा आता आपलं हे थंड झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ. हे बघा, आता काढून घेऊ. हा बघा आपला असा मस्त झालेला आहे. आता आपण जर फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे मस्त थंड थंड मस्त वड्या पाडू त्याच्या, खायला मस्त तयार. फ्रीजमध्ये ठेवू आपण आणि मग वड्या पाडू.
हे पहा, आता आपला मस्त सेट झालेला आहे, फ्रीजमध्ये ठेवलेला मस्त खाण्यासाठी तयार, थंड थंड खायला खूप छान लागतो. बघा आता याच्या कडा अशा साईडून आपण काढून घेऊया, अशा अशा काढून घेऊ कडा. आता आपण कापून घेऊ, असं कट करून घेऊ. आता बघा, आता आपण असं कट करून घेऊ चौकोनी तुकड्यांमध्ये. आता आपण केसर टाकलेला, केस केसर बघा कसा मस्त तो मध्ये आलाय सगळा. केसरचा एवढा मस्त वास येतो वेलची जायफळचा काढल्याबरोबर. खूप छान झाला आपला सेट झालेला आहे. आता बघा खाला असा कोपरा काढून घेऊ आपण. एक कोपरा काढून घेतला ना मस्त बाकीच्या वड्या व्यवस्थित निघतात.
हा बघा काढलेला आहे. बघा मस्त जाळी पण फुटली त्याला, तुम्ही बघू शकतात कशी सुंदर जाळी फुटलेली. आता आपण बाकीच्या वड्या काढून घेऊ. हे बघा, हे बघा अक्षरशः सुंदर वड्या झालेल्या आहेत, किती सुंदर छान झाले बघा. बघू शकतात कसा मस्त आहे बघा, जाळी किती सुंदर झालेली आहे आणि असे मस्त तुकडे पण किती छान झालेले आहेत. हे बघा नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा आता मी सगळ्या अशा काढून घेते, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, हां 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 इतका सुंदर मस्त रसरशीत झालेला आहे ना. बघा तुम्ही केसर पण किती सुंदर, केसरचा कलर, वास, सुगंध, वेलची, जायफळचा. नक्की ट्राय करा. बघा कशी जाळी पण फुटले त्याला मस्त, एवढा सुंदर मस्त झालेला आहे ना, खरंच खूप छान झालं आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. आता मी हा साखरेचा केलेला आहे, अगोदर मी दाखवलेला इन्स्टंट, तो मी गुळाचा दाखवलेला तुम्हाला, हा साखरेचा आहे. हे गाईचंच गाईचंच चीक आणि गाईचंच दूध वापरलेलं आहे.
हे बघा,
हे बघा किती सुंदर झालेलं आहे बघा आपला चीक, कसा जाळी फुटले बघा. हे बघा असा मस्त निघतो, असा जाळी पण मस्त फुटले, असा रसरशीत झालेला आहे बघा. हा बघा खूप छान झालेला आहे, नक्की ट्राय करा तुम्ही.
हे पहा अशा प्रकारे खाण्यासाठी आपला खरवस नक्की ट्राय करा, खूप छान झालेला आहे. मस्त केसराचा कलर पण खूप छान आला आहे, वेलची जायफळ मस्त झालं आहे, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.